आम्ही तुम्हाला ॲनाल्जेसिक्स मेडिसिन देऊ शकतो, त्याच्यामुळे सुद्धा तुमचं pregnancy labor pain जे आहे ते बऱ्यापैकी कमी होऊ शकतं. त्यामुळे labor pain मी घेऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे मला प्रेग्नन्सी करायची नाही, तर हे फॅक्टर तुम्ही प्लीज कृपया करून तुमच्या मनातून काढून टाका आणि त्याचं टेन्शन घेऊ नका. सहा आठवड्यानंतर जर तुमची नॉर्मल डिलिव्हरी झाली असेल तर तुम्हाला सेक्शुअल रिलेशन ठेवायला काही प्रॉब्लेम नाही आहे. ओके, तुम्ही एक्सरसाइज चालू करा, स्ट्रेस कमी करा, योगा करा, मेडिटेशन करा आणि you start तुमचे मसल टोनिंग करायला सुरुवात करा. Pelvic floor exercise is very important post डिलिव्हरीनंतर, जेणेकरून तुमचे पेल्विक मसल जे लूज झालेले आहेत ते टाईट होतील. काही ठिकाणी लॅक्टेशन कन्सल्टन्ट्स असतात, म्हणजे ते फक्त तुम्हाला समजावू शकतं समजायला येतात की तुम्ही ब्रेस्ट फिडिंग कसं द्यावं, बाळाला कोणत्या पोझिशनमध्ये कोणत्या ब्रेस्टवरती किती वेळ फिडिंग करायला पाहिजे, किती वेळ तुम्ही त्यांना, आणि तुम्हाला सम समजेल कसं की बाळ तुमचं सॅटिस्फाईड आहे की नाही. बऱ्याच जणांचं असतं की हां नाही आता डिलिव्हरी झाली, मी आता ते तेलकट खायला देतात, तुपकट खायला देतात, स्वीट्स असतात लॉट ऑफ. I think हे काही जरुरी नसतं. डिलिव्हरीनंतर ले ओव्ह्युलेशन जरी तुम्ही ब्रेस्ट फिडिंग करत असलात तरी ओव्ह्युलेशन व्हायचे चान्सेस असतात आणि जर तुम्ही कॉन्ट्रासेप्शन यूज नाही केलं तर त्याच्यामध्ये प्रेग्नन्सी राहू शकतं विदाऊट your knowledge. Namaste, me doctor Maya Gade. मी कोकिलाबेन धीरूभाई अंबानी हॉस्पिटलमध्ये मुंबई इथल्या डिव्हिजनमध्ये विभाग प्रमुख आहे, प्रसूतीशास्त्र आणि स्त्रीरोगतज्ञशास्त्र या विभागामध्ये. आपण एका विषयावरती बोलणार आहोत, ते म्हणजे भीती. भीती प्रेग्नन्सीमध्ये कश म्हणजे लोकांना खूप अशी भीती असते की काय होईल आणि काय नाही, आणि त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये बऱ्याचपैकी डिप्रेशन, ताणतणाव, चिडचिडपणा वाढत असतो. तर सगळ्यात महत्त्वाचं त्यांच्यामध्ये भीती असते की डिलिव्हरी. आता डिलिव्हरी नॉर्मल असेल किंवा सिझेरियन असेल आपण काही सांगू शकत नाही, पण आपण नेहमी प्रयत्न करतो की normal ninety nine percent normal डिलिव्हरीच व्हावी. पण काही काही रिझन्स असतात की त्याच्यामध्ये आपल्याला सिझेरियन सेक्शन करायला लागतं आणि सिझेरियन सेक्शनची आपल्याला भीती बाळगायची काही गरज नाही. इवन नॉर्मल डिलिव्हरीची सुद्धा भीती बाळगायची गरज नाही आहे. जे असतं ते नॅचरल असतं. हां, तुम्हाला भीती कसली आहे तर पेन फॅक्टर. ठीक आहे, हे पेन आहे तर तुम्ही बऱ्यापैकी मेडिटेशन करा, योगा करा, एक्सरसाइज करा, त्याच्यामुळे तुमचं जे पेन फिअर आहे ते निघून जाईल. आणि तुम्ही आम्ही तुम्हाला वेळोवेळी माहिती पण देतो की labor pain कसं असेल, तुम्हाला कळा कशा येतात, तुम्हाला काय सिमटम्स असतील, तुम्हाला काय मॉनिटर करायचं असतं, तर ह्याची जर तुम्हाला जर माहिती मिळाली तर तुमची अर्धी अधिक फिअर जी असते, भीती जी असते लेबर्समध्ये, जे आपल्याला पेन आहे, आपल्याला कसं करणार आपण, क काय होईल, बाळाचं कसं होईल, तर हे सगळ्या गोष्टी आपण कमी करू शकतो, तुमची ती भीती आपण दूर करू शकतो. तर आपण जर पेन असेल तर आपल्यालाकडे पेन कमी करण्यासाठी बऱ्यापैकी सोयी आहे. एपिड्युरल ॲनेस्थेशिया म्हणजे आपण एक इंजेक्शन देतो तुमच्या स्पायनल कॉर्ड आणि एपिड्युरल स्पेसमध्ये, त्याच्यामुळे तुमचं जे labor painचं जे पेन फॅक्टर आहे ते बऱ्यापैकी आम्ही ऑलमोस्ट एटी पर्सेंट पेन तुम्हाला फील होत नाही आणि तुमची प्रसूती अगदी स्मूथ होते. त्याच्यानंतर काही गॅसेस आहेत, अँटॉनॉक्स म्हणून वगैरे, त्यांनीसुद्धा तुमचं पेन फॅक्टर कमी होतो. आम्ही तुम्हाला ॲनाल्जेसिक्स मेडिसिन देऊ शकतो, त्याच्यामुळे सुद्धा तुमचं pregnancy labor pain जे आहे ते बऱ्यापैकी कमी होऊ शकतं. त्यामुळे labor pain मी घेऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे मला प्रेग्नन्सी करायची नाही, तर हे फॅक्टर तुम्ही प्लीज कृपया करून तुमच्या मनातून काढून टाका आणि त्याचं टेन्शन घेऊ नका. हे झालं डिलिव्हरीबद्दल. पोस्ट डिलिव्हरीनंतर सुद्धा तुम्हाला पेन होऊ शकतं, तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतात, पण त्याच्याही काही काळजी करायची गरज नाही. वेळोवेळी तुम्हाला पेन किलर्स दिले जातात, वेळोवेळी तुम्हाला तुमच्या अँटीबायोटिक्स, सपोज सिझेरियन सेक्शन असेल तर अँटीबायोटिक कवर असतं, ॲनाल्जेसिक कवर असतं, इवन आपण तुमचे I V pain killers आहेत ते सुद्धा देऊ शकतो. त्यामुळे मॅक्झिमम तुमचं एटी पर्सेंट पेन आपण कमी करू शकतो. त्याच्यानंतर जे येतं की आपण मी बाळाची काळजी कशी घेईल, ते एक भीती असते. तर त्याच्यासाठी तुम्हाला आम्ही अँटीनेटल क्लासेस असतात आणि त्या अँटीनेटल क्लासेसमध्ये आम्ही तुम्हाला सांगतो की तुम्ही ब्रेस्ट फिडिंग कसं कराल, बाळाचे ब्रेस्ट फिडिंगसाठी पोझिशन काय असते, बाळ कसं सक करायला पाहिजे, तुम्ही कोणत्या पोझिशनमध्ये कम्फर्टेबल असाल की जेणेकरून तुम्ही बाळाला व्यवस्थित ब्रेस्ट फिडिंग देऊ शकतात. काही ठिकाणी लॅक्टेशन कन्सल्टन्ट्स असतात, म्हणजे ते फक्त तुम्हाला समजावू शकतंय, समजायला येतात की तुम्ही ब्रेस्ट फिडिंग कसं द्यावं, बाळाला कोणत्या पोझिशनमध्ये कोणत्या ब्रेस्टवरती किती वेळ फिडिंग करायला पाहिजे, किती वेळ तुम्ही त्यांना, आणि तुम्हाला सम समजेल कसं की बाळ तुमचं सॅटिस्फाईड आहे की नाही. तर ह्या सगळ्या गोष्टीची तुम्हाला माहिती दिली जाते आणि त्यामुळे तुमचं जे ब्रेस्ट फिडिंगबद्दलचे ज्या मिथ्स आहेत ते कमी होऊ शकतात. तर तुम्ही ह्या breast feeding as well as the delivery ह्याच्यासाठी अजिबात काळजी करायची गरज नाही आहे. त्यानंतर एक असा प्रश्न येतो की बऱ्याच जणांना ते cannot cope up with the post delivery factors, म्हणजे आता बाळाचं करायचं, मी अशी आहे, मला जमत नाही आहे, आणि मग त्यांना डिप्रेशन यायला सुरुवात होते. तर हे डिप्रेशन जे असतं हे फार काय जास्त काही राहू शकत नाही. आपण त्याच्यासाठी काउन्सिलिंग करतो, पेशंटला समजवायचा प्रयत्न करतो. त्यांना महत्त्वाचं म्हणजे फॅमिली सपोर्ट. जर तुम्हाला फॅमिली सपोर्ट व्यवस्थित असेल, आम्ही फॅमिलीशी बोलतो. पुन्हा तुमचे जर तुम्हाला जर हॉस्पिटलमध्ये तुम्हाला you need a some support, we have a good staff. त्यांना स्टाफना तुम्ही घेऊ शकता तुमच्यासमोर. तर म्हणजे तू you take one attendant आणि त्या अटेंडंटमुळे तुमचे almost more than fifty percent जे प्रॉब्लेम आहेत ते तुमचे कमी होतात आणि त्यामुळे जे तुम्हाला जो चिडचिडपणा येतो, जो तुम्हाला टेन्शन असतं, ते कमी होऊ शकतं आणि तुम्ही स्मूथली तुमचा बेबीचा जो पोस्ट डिलिव्हरी जो फॅक्टर आहे तो कमी करू शकता. नंतर येतं की आता <clears throat> मी सहा सहा आठवडे झाले, बऱ्याच जणांना असा प्रॉब्लेम असतो की सेक्शुअल रिलेटेड प्रॉब्लेम. मग आमच्या आम्ही प्रत्येकांना समजावतो की सहा आठवड्यानंतर जर तुमची नॉर्मल डिलिव्हरी झाली असेल तर तुम्हाला सेक्शुअल रिलेशन ठेवायला काहीही प्रॉब्लेम नाही आहे. ओके, तुम्ही एक्सरसाइज चालू करा, स्ट्रेस कमी करा, योगा करा, मेडिटेशन करा आणि you start तुमचे मसल टोनिंग करायला सुरुवात करा. Pelvic floor exercise is very important post डिलिव्हरीनंतर, जेणेकरून तुमचे पेल्विक मसल जे लूज झालेले आहेत ते टाईट होतील आणि जर ते टाईट झाले तर तुम्हाला तुमच्या फर्दर सेक्स प्रॉब्लेममध्ये सेक्समध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही आणि तुम्ही comfortably without fear, without pain you can enjoy the sex life. नंतर येतं की आपण वजनाचं आपण बोलू शकतो की वजन वाढलेलं आहे, मग वजन तुम्ही कमी करायचं. तर वजन कमी करायसाठी बऱ्याच जणांचं असतं की हां नाही आता डिलिव्हरी झाली, मी आता ते तेलकट खायला देतात, तुपकट खायला देतात, स्वीट्स असतात लॉट ऑफ. I think हे काही जरुरी नसतं. जर तुम्ही बॅलन्स डाएट घेतलं प्रॉपरली, तुमच्या आहारामध्ये कमी तेलकट तेलाचे, कमी तुपाचे, स्वीट, जेणेकरून मॅक्झिमम स्वीट जे असतं ते अवॉइड करा. तुम्हाला जर स्वीट खायची इच्छाच असेल तर एखाद्या वेळेस तुम्ही सकाळी खाऊ शकता, पण रात्रीचं अवॉइड करा, म्हणजे तुम्हाला प्रे वजन वाढायला कमी होईल, तुमचं वजन वाढणार नाही त्याच्यामुळे. आणि important issue is the exercise, yoga आणि मेडिटेशन. हे जर तुम्ही व्यवस्थित ठेवलं तर व्यवस्थितप्रमाणे जर सुरू ठेवलं तर तुम्हाला विदिन सहा महिन्यामध्ये तुम्ही तुमच्या वेटमध्ये रिडक्शन आणू शकता, कमी आणू शकता आणि तुम्ही पुन्हा तुमच्या जसं तुमचं प्री प्रेग्नन्सी प्री प्रेग्नन्सी जसं तुमचं वजन होतं, जसे तुम्ही दिसत होता, तसे तुम्ही डेफिनेटली दिसायला लागाल. नंतर गोष्ट येते की कॉन्ट्रासेप्शन काय यूज करायचं. प्रत्येक पेशंटला आम्ही काउन्सिल करतो की सहा आठवड्यानंतर तुम्ही कॉन्ट्रासेप्शन यूज करणं फार महत्त्वाचं आहे, कारण प्रेग्नन्सी डिलिव्हरीनंतर ले ओव्ह्युलेशन, जरी तुम्ही ब्रेस्ट फिडिंग करत असलात तरी ओव्ह्युलेशन व्हायचे चान्सेस असतात आणि जर तुम्ही कॉन्ट्रासेप्शन यूज नाही केलं तर त्याच्यामध्ये प्रेग्नन्सी राहू शकतं विदाऊट your knowledge. बऱ्याचदा असं असतं की प्रेग्नन्सी राहते, पिरियड नाही आला, दोन तीन महिने पेशंट येतात आमच्याकडे आणि असं करतं की त्या प्रेग्नंट आहे. तर प्रेग्नन्सी अव्हॉइड केली पाहिजे म्हणून कॉन्ट्रासेप्शन वापरणं फार जरुरी आहे. जर तुम्ही सहा आठवड्यानंतर जर सेक्शुअल ॲक्टिव्हिटी स्टार्ट करता तर सहा आठवड्यानंतरच तुम्हाला लगेच कॉन्ट्रासेप्शन सुरू करायला पाहिजे. वे आपल्याकडे व्हेरियस टाईप्स ऑफ कॉन्ट्रासेप्शन्स आहेत पोस्ट डिलिव्हरीसाठी, त्या आपण डिस्कस करू शकतो. तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि त्याच्यामध्ये तुम्हाला समजेल की आपल्याला कोणकोणते कॉन्ट्रासेप्शनचे ऑप्शन्स आहेत म्हणून. तर ही झाली पोस्ट डिलिव्हरी नंतर आपल्याला जे काही भीती आहे, जे काही मनामध्ये आपल्या स क्वेश्चन्स आहे त्याच्याबद्दल. ह्याच्यानंतरही सुद्धा तुम्हाला जर अजून काही क्वेश्चन्स आहेत किंवा तुम्हाला काही अजून विचारायचं असेल तर तुम्ही प्लीज आम्हाला कधीही कॉन्टॅक्ट करा. मी doctor Maya Gade. Thank you very much.